ते सोडून आपल्या काही मागण्या आहेत. काही ठिकाणी भाडं पण लावले महापालिकेनं आणि घरपट्टी पण लावली, त्याचं काय करायचं? दुसरं त्याच्यावरती तुम्ही काय तर हे लावा, त्याचा काय तुमचा संबंध नाही. तुम्ही आम्हाला मला घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला परवडेल अशी एक फी लावा, ती फी तुम्ही घ्या. म्हणजे आम्ही ऑलरेडी ट्रान्सफर कोणाकडनं करून घेतला असेल तरी त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि भविष्यात जरी का करायचा असेल, हा हस्तांतर म्हणजे ट्रान्सफर झाला. परत मी तुम्हाला म्हणलं तसं पुनर्वसन करायचं असेल किंवा आपल्या दारातलं पार्किंगची सोय करायची असेल किंवा आपल्या खोकीत खोक्याच्या लाईनसाठी पार्किंगची सोय करायची असेल किंवा स्वच्छताचा कर एक लावलाय त्याच्या बाबतीत आपल्याला विचार केला पाहिजे. अशा तुम्ही नंतर ते मागण्या वाचून दाखवा सगळ्यांच्या आल्यानंतर सुद्धा. परत आमच्या हिराबागला आता त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आत सरकून जागा गाळे बांधून द्या, असे काही विषय असतील तर सगळ्या विषयावर आपण चर्चा करूया आणि चर्चेतनं एक चांगला आपण मुद्दे काढू आणि त्याच्यावरती उद्या चर्चा करू. आता एक आमची मागणी काय आहे, सांगलीमध्ये तर इथं तरी हे आपण ज्या मार्केटमध्ये बसतो हे तिन्ही वेळेला पुरात होतं आणि सांगली, मिरज, कुपवाड हे तिन्ही सुद्धा त्या पुराच्या काळामध्ये चारी बाजूला वेढलं गेलं होतं, त्यामुळे बाहेरची लोक येत नव्हती सांगलीमध्ये आणि तिथं आमचं नुकसान झालं ते झालं. तिथनं पुढं परत आम्हाला रुटीनला यायला वेळ लागला ना, लगेच काय आमची गाडी पळाली नाही रेल्वेसारखी, हळूहळू हळू स्पीड झाला लागली. त्यामुळे त्या काळातला एक पाच ते दहा कोटी आमचा टॅक्स होतोय सगळ्यांचा मिळून, तो माफ करावा असं आपण आमदार साहेबांना सुद्धा बोललो होतो मागच्या वेळी, तर तो माफ करावा हे सुद्धा आम्ही त्यांना मांडलेला आहे. तर असे जे काही मुद्दे आम्ही काढलेले आहेत, तुमच्या तुमच्या भागातले वैयक्तिक काय मुद्दे आहेत ते घ्या, नाहीतर शाळेने निकाल आणला म्हणून लगेच तुम्ही आम्हाला काढायला जर का आला तर चालणार नाही. असे प्रत्येक भागातले विषय घेऊन आपल्याला उद्या चर्चा करायची आहे. उद्या तुम्ही सगळेजण असंच मोठ्या संख्येनं आलं पाहिजे आणि थोडी जास्त लोक आपले मुद्दे तुम्ही लिहून आणा किंवा आता आम्ही लिहून घेतो त्याप्रमाणे तो करूया. आणि पुनर्वसन हा विषय वेगळा आहे, टॅक्स हा विषय वेगळा आहे, माफी हा विषय वेगळा आहे.
गायाधारक गणेश मार्केट गायाधारक व्यापारी असोसिएशनच्या वतीनं ठोकेदार गाळेधारकांच्या खालीलप्रमाणे मागण्या मांडलेल्या आहेत. तसं पहिली मागणी आपली आहे की सांगली मिरज महापालिका हद्दीतील ठोकेदार गाळेधारकांची राष्ट्रपती गोव्याला पण ठोके काढले, त्यांचं पुनर्वसन झालं नाही, त्यांना नोटिसा काढले, त्यांना गाळे दिले नाहीत, पैसे भरून घेतलेले आहेत, त्यांची थकबाकी, लॉकडाऊन कोरोनामुळे परत अर्थव्यवस्था सापडल्यामुळे त्यांचे थकलेले थकबाकी, या सगळ्यांच्या थकबाक्यामुळे भैया मुले त्या पद्धतीनं दहा ते बारा कोटी रुपये थकबाकी आहे, ती सरसकट सगळी रद्द झाली पाहिजे, यासाठी आपली पद्धत मागणी आहे. त्याच्यानंतर सध्या ज्या जागेत खोकीधारकांची खोकी आहेत त्या जागेत पक्क्या गाळ्यामध्ये पुनर्वसन करणे दहा बाय दहा साईजची, ह्या पद्धतीने आपल्याला ती एक दुसरी मागणी आहे. स्वच्छता कर रद्द करणे. स्वच्छता कर आपल्याला लावलेला आहे. आता महापालिका भाडे घ्यायला लागलेली आहे, घरपट्टी घ्यायला लागलेली आहे, स्वच्छता कर घ्यायला लागलेली आहे, वारंवार असे टॅक्स लावत आहे. तर आमचं मत काय आहे की